कला आणि अद्वैतसाठी प्लॅन केलं सरप्राईज. अद्वैत आणि कला वाचतील का? स्टार प्रवाह वाहिनीवरील lakshmichya pavlani ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे आणि लवकरच या मालिकेत कला आणि अद्वैतची लव्ह स्टोरी देखील प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर आभार म्हणून अद्वैतने कलाला एक सरप्राईज दिला आहे, पण जेव्हा ते रूममध्ये येतात तेव्हा रूम वेगळ्याच रीतीने सजलेली असते. ते बघून कला अद्वैतवर नाराज होते आणि त्याचा जाब विचारते. यावर मध्येच रूमला आग लागते. तर नक्की कोणी केला असेल हे जीवघेणं सरप्राईज आणि यामुळे कला आणि अद्वैत यांच्या नात्यात येईल का दुरावा, हे बघण्यासाठी lakshmichya pavlani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.